साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 46. जीविका आज मस्त साडी नेसून तयार झाली. ती सकाळी उठून किचनमध्ये गेली आणि स्वतःच्या हाताने नाश्ता बनवायला सुरुवात केली. मृदुला किचनमध्ये गेल्या पण तिला बघून तशाच थांबल्या. जीविका पूर्ण मन लावून नाश्ता बनवत होती. मृदुला तशाच मागे फिरल्या. त्यांना आज कुठेतरी थोडं बरं वाटलं. जीविकाने नाश्ता डायनिंग टेबलवर आणून ठेवला. तिने त्यांना जे आवडतं ते बनवलं. आधीपासून ती जेवण बनवण्यात हुशार होती. दीपक पण त्याचं आवरून आला. समोर साडीमधली जीविका बघून त्याचं हृदय बाहेर येत होतं. मनाला आवर घालत तो नाश्ता करायला येऊन बसला. मुकेश आणि मृदुला पण येऊन बसले. जीविका, तू पण बस, मृदुला म्हणाल्या तशी ती दीपकच्या बाजूला येऊन बसली. आज खूप दिवसांनी ती सगळ्यांसोबत नाश्ता करायला बसली होती. दीपक आतून खूप खुश होता, पण त्याने चेहऱ्यावर दाखवलं नाही. मुकेश यांनी त्यांचा नाश्ता केला. ते आता घरात खूप कमी बोलत होते. जेव्हा बोलायचे तेव्हा त्यांच्यात आणि मृदुलामध्ये वाद व्हायचा. त्यामुळे ते शांत राहायचे. अबोलीला बघायची इच्छा त्यांना शांत बसू देत नव्हती. त्यांचा इगो आड येत होता. मुकेश त्यांच्या कॅबिनमध्ये बसलेले होते. त्यांना अबोलीची खूप आठवण येत होती. त्यांनी शांतपणे विचार केला. खरंच तिचं लग्न कमी वयात केलं तरी तिने तिचा हट्टी स्वभाव मागे टाकून स्वतःला कुटुंबाचा एक भाग बनवलं. कमी वयात मोठ्या जबाबदाऱ्या ती हसत निभावत होती. ती आई होणार आहे. आपली मुलगी मोठी झाली, समजदार झाली या गोष्टीचा आनंद त्यांनाही होता. तिला बघण्याची ओढ त्यांना शांत बसू देत नव्हती. काय करावं हे कळत नव्हतं. सहस्त्रबुद्धेंच्या घरी तर ते जाणार नव्हते. काय करावं त्यांना कळत नव्हतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही माझ्यासाठी मला पाहिजे ते करणार आहात ना? ती त्याच्या हातात हात घेऊन बसलेली होती. सकाळपासून तिने अग्नेयला फक्त पळवलं होतं. आता संध्याकाळ झाली. आज ती स्वतः झोपली नाही आणि अग्नेयला बसू दिलं नाही. काय हवं आहे तुला? तो ती सांगेल ते करत होता. त्याला तिचं करायचं अजिबात कंटाळा येत नव्हता. तुम्ही तुमच्या हाताने मला काहीतरी बनवून खायला घाला. ती मस्त त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली. तुला काय खायचं आहे? त्याने विचारलं. तुम्ही खरंच बनवणार? तिला विश्वास बसत नव्हता. आता माझ्या नॉटी बायकोची इच्छा मला पूर्ण करावीच लागेल. तो तिचं नाक ओढत म्हणाला. मला केक खायचा आहे. ती म्हणाली तसा तो हसला. ओके, आत्ता बनवून आणतो. तो म्हणाला तसा तिला अजून एक धक्का बसला. पण तुम्हाला केक बनवता येतो का? तिच्या चेहऱ्यावर उमटलेले आश्चर्याचे भाव बघून त्याला हसायला आलं.
तू चल माझ्यासोबत. मला येतो का नाही कळेल तुला. तो तिला किचनमध्ये घेऊन आला. अग्नेयने सगळ्या नोकरांना किचन बाहेर काढलं. आता किचनमध्ये फक्त तो आणि अबोलीच होते. त्याने अबोलीला हळूच उचलून किचन ओट्यावर बसवलं आणि केकचं सामान शोधायला लागला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, नोकरांना किचनमधून बाहेर काढायची इतकी का घाई होती? तुम्हाला जे सामान लागणार होतं ते त्यांच्याकडून काढून घ्यायचं होतं. त्यांनी सगळं दिलं असतं, मग तुम्ही आरामात बनवलं असतं. आता तुम्हाला चमच्यापासून सगळं शोधायला लागत आहे. ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. तेही आहे, पण it's okay, शोधतो मी. अग्नेयने सामान शोधायला सुरुवात केली. काही वेळात त्याला लागत असलेलं सगळं सामान त्याने शोधलं. रंजना किचनमध्ये यायला लागल्या. तितक्यात त्यांना सगळे नोकर बाहेर उभे असलेले दिसले. तुम्ही सगळे बाहेर काय करताय? रात्रीची जेवणाची तयारी करायची आहे. रंजना म्हणाल्या. तशी कमल पुढे आली. मॅडम, आज किचनमध्ये सर आणि अबोलीताई आहेत. अग्नेय सरांनी आम्हाला किचन बाहेर काढलं. त्यांना अबोलीताईसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे. कमल तोंडावर हात ठेवून हसत बोलत होती आणि लाजत पण होती. काय? अग्नी अबोलीसाठी खायला बनवत आहे? सुधारला म्हणायचा माझा पोरगा. ठीक आहे, त्यांना जे बनवायचं ते बनवू द्या. तुम्ही कोणीही आतमध्ये जाऊ नका, त्यांना डिस्टर्ब करू नका. जेवण थोडं लेट बनवूया आज. त्या दोघांना जे करायचं आहे ते करू द्या. रंजना म्हणाल्या आणि त्या परत निघून गेल्या. सगळे सामान शोधलं आहे. आता मी केक बनवायला सुरुवात करतो. अग्नेयने केक बनवायला सुरुवात केली. त्याचे चालणारे हात बघून अबोली तर अवाक झाली. तो ज्या प्रकारे ते केकचं प्रीमिक्स फिरवत होता, तीसुद्धा त्याच्या हाताच्या गतीने डोळे फिरवत होती. अग्नेयने एक तासात चॉकलेट केक बनवला. अबोलीच्या तोंडाला पाणी सुटलं. अग्नेयने एक पीस कट केला आणि अबोलीला डिशमध्ये दिला. तशी तिने ती डिश घेतली आणि एक केकचा तुकडा तोंडात घातला. अग्नी तिच्याकडे बघत होता. तोंडात केक गेल्यानंतर अबोलीने समाधानाने डोळे मिटले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ऑसम, ती म्हणाली तसा तो हसला. इतका छान केक बनवायचं तुम्ही कुठे शिकलात? तिने आश्चर्याने विचारलं. शिकलो असंच. तुला आवडला ना? तो तिच्या नाकाला लागलेला केक पुसत म्हणाला. आवडला? खूप खूप आवडला. तुम्ही खाऊन बघा. तिने त्याला खाऊ घातला.
अबोलीने तिथेच बसून किती मोठा केक फस्त केला. केकच्या वासाने गौरव पण किचनमध्ये आला. वाव, केक? त्याने अबोलीच्या डिशमधून केकचा एक पीस उचलला तसे तिचे डोळे मोठे झाले. तोंड पूर्ण केकने भरल्यामुळे तिला बोलता येईना. त्याचाच फायदा गौरवने उचलला. गौरव, अजून आहे. तिचं तिला खाऊ दे. Thank you भाई. गौरवने केक घेतला तसा अबोलीचा जीव जळायला लागला. बस आता, खूप खाल्ला आहे. त्यामुळे आता बस झालं. नेक्स्ट टाईम आपण परत बनवूया. आग्नेय म्हणाला तसा गौरव चकित होऊन त्याच्याकडे बघायला लागला. भाई, हा केक तू बनवला आहेस? ओ my God! इतक्या दिवसानंतर तुझ्या हातचा केक खायला मिळाला. तरी मला केकची टेस्ट बघून वाटलं की तू बनवला असशील. गौरव खात खात म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, सांगा तुम्ही केक कुठे? अबोली, आधी तोंडातलं संपव, मग बोल. अग्नेय तिला मध्येच अडवत बोलला. कॉलेजमध्ये असताना काजलने दादाला शिकवला होता. गौरव बोलून गेला तसा आग्नेयचा जीव घशात अडकला. त्याने अबोलीकडे बघितलं पण ती नॉर्मल होती. तिने त्याच्याकडे बघून भुवया उंचावल्या तशी त्याने नाहीमध्ये मान हलवली आणि गौरवकडे बघितलं. गौरवचं लक्ष त्याच्याकडे गेलं तसं त्याला कळलं की त्याने परत माती खाल्ली. सॉरी, तो हळूच म्हणाला. It's okay Sahasrabuddhe, मी याबद्दल तुम्हाला काही बोलणार नाही. कारण आता परमनंटली तुम्ही माझे झाले आहात. ती डोळे मिचकावत म्हणाली. झालं का तुझं खाऊन? तो म्हणाला. यस. ती म्हणाली तसं त्याने हळूच उचलून खाली उतरवलं. गौरवने त्यांच्याकडे बघितलं नाही. तो तिथून निघून गेला. आता थोडंफार बाहेर गार्डनमध्ये फिरायला चल. तो तिला हात धरून बाहेर घेऊन आला तेव्हा नोकरांनी किचनमध्ये एंट्री केली. अबोलीला खाल्लेलं जरा जास्तच झालं होतं. आग्नेयसोबत गुपचूप गार्डनमध्ये फिरत होती. आग्नेय खूप हळूहळू चालत होता त्यामुळे तिची चालण्याची गती हळू झाली. हाय स्वीटहार्ट, मला तुझी खूप आठवण येत आहे. गौरवने प्रियाला कॉल केला. गौरव, आत्ताच तर एका तासापूर्वी आपण फोनवर बोललो. ती हसत म्हणाली. तरीसुद्धा मला तुझी आठवण आली म्हणून तुला परत कॉल केला. तो म्हणाला तशी ती लाजली. त्या लव्ह बर्डला बघून तुला माझी आठवण आली ना? ती म्हणाली तसा तो हसला. यस, त्यांना बघूनच तुझी आठवण आली. दादाचं वहिनीवर किती प्रेम आहे. तो तिची किती काळजी घेतो. गौरव म्हणाला.
हो, ते मीही बघितलं. अबोली दी आहेच तशी की कोणीही तिच्यावरून जीव ओवाळून टाकेल. प्रिया म्हणाली. तिला खरंच अबोली खूप आवडली होती. आज रात्री आपण डिनरला जायचं? त्याने विचारलं. ओके, ती म्हणाली. दोघांनी नंतर थोडा वेळ गप्पा मारल्या. दीपक आज चांगला खुशीत होता. त्याने जीविकाचं आजचं वागणं काजलला सांगितलं तशी ती खुश झाली. दीपक रात्री थोडा लवकर घरी आला. आत्ता पण जीविका किचनमध्ये जेवण बनवत होती. त्याने एक नजर तिच्याकडे बघितलं आणि गालात हसत रूममध्ये निघून गेला. दीपक, जीविकाने त्याला बघितलं. काय? तो स्वतःला नॉर्मल दाखवत म्हणाला. जेवण रेडी आहे, तिने सांगितलं. ती त्याच्या बोलण्याची वाट बघत होती. तो आपल्यातली सुधारणा बघून काहीतरी बोलेल, पण तो बोललाच नाही. ओके, एवढं म्हणून तो रूममध्ये निघून गेला तसा तिचा चेहरा पडला. रात्रीचं जेवण सगळ्यांना आवडलं, पण कोणीच काहीच बोललं नाही. जीविकाला वाईट वाटत होतं, पण ती शांत होती. दीपकने तिच्या चेहऱ्याकडे बघितलं तसं त्याला वाईट वाटलं. तिची तारीफ करावी वाटली, पण तो करू शकत नव्हता. जेवण झाल्यानंतर दीपक आणि मुकेश निघून गेले. जीविका, जेवण छान बनवलं होतं तू, मृदुला तिच्या गालावर हात ठेवून म्हणाल्या. त्यांना मुलगी होती, तिलासुद्धा सासरी सगळ्यांनी सांभाळून घेतलंच ना, मग त्या जीविकाला लांब कसं लांब करणार होत्या? तिने इतक्या प्रेमाने जेवण बनवलं, मग तिला दोन प्रेमाचे शब्द त्यांना बोलावेसे वाटले. Thank you. मला माहीत आहे मी खूप चुकीचं वागले. मला सुधारणा करण्याचा एक चान्स द्या प्लीज. ती रडायला लागली तसं मृदुला यांनी तिला जवळ घेतलं आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. इतकं सगळं झाल्यानंतर सगळ्यांना विश्वास ठेवायला थोडा वेळ लागेल, पण तू काळजी करू नको, सगळं लवकरच ठीक होईल. तुला तुझी चूक कळाली ना, यातच सगळं आलं, मृदुला म्हणाल्या तशी तिने पण त्यांना मिठी मारली. ती खरंच एकटी पडली होती. आता मृदुला यांनी जवळ घेतल्यामुळे तिला बरं वाटलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, अबोली त्याच्या मांडीवर बसलेली होती. दोघं बाहेर गॅलरीत सोफ्यावर बसलेले होते. थंडगार हवेत त्यांना छान वाटत होतं. तो तिच्या पोटावर अलगद हात ठेवून होता. दीपक दा, अबोली, जीविकाला समजावून सांगितलं आहे. तिला डिवोर्स नाही घ्यायचा. तिने तसं सांगितलं मला आणि यावेळी तिचा निर्णय बदलणार नाही.
तिला तिचा नवरा परत हवा आहे. अग्नेय अबोलीच्या मानेवर हळूहळू होठ फिरवत बोलत होता. खरंच सांगताय? ती खुश होऊन म्हणाली. हो. त्याने तिच्या मानेवर दात रोवले. आ मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी काय बोलतेय, तुमचं काय चालू आहे? ती गाल फुगवून म्हणाली. मी पण बोलतोय. तो म्हणाला तसं तिने त्याच्या हातावर मारलं. त्या दोघांमध्ये सगळं ठीक आहे. तू टेन्शन घेऊ नको. जीविका तिच्याकडून दीपकला मनवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि दीपक थोड्या दिवस नाटक करेल आणि तिला माफ करेल. अग्नेयने सगळं सांगितलं. अबोलीचा चेहराच उजळला. जीविका वहिनींना वेळेवर आपली चूक कळाली हे खूप छान झालं. ती त्याच्या दोन्ही हातावर आपले हात ठेवून म्हणाली. आता तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली ना? त्याने विचारलं तसं तिने त्याच्याकडे बघितलं. हो. ती म्हणाली. अग्नेयने अलगद तिला आपल्याकडे फिरवलं. अबोली तो काय करत आहे ते बघत होती. काय करताय मिस्टर सहस्त्रबुद्धे? त्याने तिचं तोंड बंद केलं. दुसऱ्या दिवशी अग्नेय लवकर निघून गेला. आज त्याच्यासोबत गौरव पण गेला होता. रणजित, सूर्यजित दोघं भाऊ त्यांच्या कामाला गेले. घरी फक्त अबोली, रंजना आणि प्रमिलाच होत्या. दुपारी जेवण करून अबोली तिच्या रूममध्ये आराम करत होती. तितक्यात कमल तिला बोलवायला आली. ताई, तुम्हाला बाहेर बोलवलं आहे. कमल म्हणाली. ठीक आहे चल. अबोली म्हणाली आणि तिच्यासोबत बाहेर आली. डॅड? त्यांना बघून तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. मुकेश यांनी अबोलीला बघितलं. मस्त गुबगुबीत झाली होती. गाल वरती आले होते. चेहऱ्यावर खूप तेज होतं. तिला बघून त्यांना खूप बरं वाटलं. अबोली, डॅडला भेटणार नाहीस? ते म्हणाले तशी ती हसली आणि हळूहळू चालत त्यांच्याजवळ आली. डॅड. ती त्यांच्या मिठीत शिरली तसं त्यांनी तिच्या डोक्यावर ओठ टेकवले. त्यांनी तिला खूप मिस केलं होतं. तुम्हाला आत्ता माझी आठवण आली? तिला खूप भरून आलं. I am sorry बच्चा. तुझ्या डॅडला माफ कर. त्यांचा आवाज भरून आला. रंजना आणि प्रमिलाच्या डोळ्यात पाणी आलं. एका अटीवर माफ करेल. ती बाजूला होत म्हणाली. मला माहीत आहे तुला काय हवं आहे ते. ते हसत म्हणाले. त्यांनी त्यांच्या पीएला इशारा केला तसं पीएने लगेच बाहेर बघितलं. अबोलीसाठी मुकेश यांनी खूप गिफ्ट आणले होते आणि ते एक एक करून नोकर आत घेऊन येत होते. नेहमीपेक्षा यावेळेस तिच्यासाठी दुपटीनं गिफ्ट जास्त आणले होते. खुश? ते म्हणाले तशी ती हसून परत त्यांना बिलगली.
गिफ्टपेक्षा मला तुमची जास्त गरज आहे. ती म्हणाली. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. एकदा तुला दूर करून चूक केली, आता परत करणार नाही. ते म्हणाले तशी ती समाधानाने हसली. अबोलीची भेट घेऊन मुकेश निघून गेले. त्यांना आज खूप बरं वाटलं. अबोली खुश होती. तिने रंजना आणि प्रमिला यांच्या मदतीने सगळे गिफ्ट ओपन केले. पुढचं बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.